अशा कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे संवि सार्वभौमताने
सार्वभौम व
थोडं बोलण्यामध्ये चुकलो होतो, दुसरं काही नाही.
प्रतिज्ञा करतो
गंभीरपूर्वक शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे संवि सार्वभौमताने व
सार्वभौम व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठ निष्ठापूर्वक पार पाडीन.
निष्ठापूर्वक पार पाडेल.
होतं शपथविधी वेळेस थोडं अडखळला तुम्ही.
नाही नाही, ते थोडं बोलण्यामध्ये चुकलो होतो, दुसरं काही नाही झालं.
फार व्हायरल झाला व्हिडिओ तुमचा.
ते करणाऱ्याने काय बी व्हायरल करेल, त्याच्याने काय फरक पडतो? लोक तर काय बी व्हायरल करेल, त्याला काय.